वर्ष 28वे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा श्रीराम कथा, मौजे गोपाळपूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात 18 ऑगस्ट 2025 रोजी टाळ विना मृदंग पूजनाने झाली. या सप्ताहाचे नियमित दररोज पहाटे 4 ते 6 काकडा आरती, 7 ते 10 विष्णू सहस्त्रनाम व ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 12 गाथा भजन, 12 ते 2 भोजन व विश्रांती, दुपारी 2 ते 5 श्रीराम कथा, 5 ते 6 हरिपाठ, 6 ते 7 भोजन व विश्रांती, 7 ते 8 सुंदरकांड ग्रंथ रामायण, 9 ते 11 हरिकीर्तन व रात्री 11 ते 4 संगीत भजन अशी सातही दिवस नियमित कार्यक्रमाची रूपरेषा होती. श्रीरामकथेचे कथा प्रवक्ते होते हरिभक्तपरायण रामायणाचार्य केशव महाराज शास्त्री, श्रीकृष्ण आश्रम केज यांच्या सुमधुर वाणीतून सातही दिवस श्रीरामकथा संपन्न झाली व दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी हरिभक्तपरायण तुकाराम महाराज मुंडे शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने व नंतर महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. या सप्ताहाचे परिपूर्ण नियोजन गोपाळपूर येथील समस्त नागरिकांनी केले होते.
झोपेत पडलेलं स्वप्न कोणतं आणि स्वप्नातून मिळालेली जागृती कोणती? दोन तीन गोष्टी वासुदेव प्रकरणात सांगितल्या. रात्र कोणती? बाबा अहंकार.